नमस्कार, मी meghan jadhav आणि आपण lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर आलो आहे. त्यातल्या त्यात माझं घर, जयंत कानेटकर ह्या कॅरेक्टरचं जे घर आहे, ज्याला सगळं ब्लॅक आवडत असतं आणि त्याचा म्हणजे ऑब्सेसिव्ह कलर आहे त्याच्यासाठी, he is obsessed with black. तर आपण त्याचं घर बघूया आधी, कारण का अजून आम्ही शूट करायला सुरुवात नाही केली आहे, हे अजूनही बनतं आहे, it's in the process. So तुम्ही सगळे बघत असाल की तो खूप असा पर्टिक्युलर आहे सगळ्या गोष्टींबद्दल. त्याचं टेक्स्चर कसं असेल, तो हा त्याचा मेन गेट आहे आणि ऑफकोर्स तो बिझनेसमॅन असल्यामुळे पूर्ण सिक्युरिटी एकदम त्याची इंटॅक्ट असणारच आहे. सो आपण आता आतमध्ये आलो आहे आणि इथे हा पूर्ण त्याचा लिव्हिंग रूम सेक्शन आहे. सगळंच ब्लॅक <laughs> म्हणजे त्याचं इवन सोफ्याचे कलरपासून सगळं, इवन इंटिरियर, या सगळ्या गोष्टी ब्लॅक असणार. आणि मुळात खूप छान प्रकारे त्यांनी बनवलेले आहेत. जसे हे लाईक लॅम्प्सपासून टेक्स्चर्स वॉलचे, ह्या सगळ्या गोष्टी मला स्वतःला खूप आवडतात. म्हणजे घरात एस्थेटिक गोष्टी आणणं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल खूप असे इंटरेस्ट असतात. काही टेबल लॅम्प झाले, आणि मी पण पर्टिक्युलर असतो कुठे कुठे काही काही गोष्टी मला मिळाली बाहेर, so I pick it up and I put it in my house. इथे वरती त्याचं अजून एक रूम सपोजिंगली त्यांनी दाखवली असणार. त्याच्या बऱ्याचशा ज्या प्रॉपर्टीज आहेत म्हणजे त्या त्याने काचेमध्ये जपून ठेवलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी त्याला आवडतात. तर त्याचं इवन जसे इथे तुम्ही या आर्ट फॉर्मला तो खूप चांगल्या रीतीने बघतो आणि त्या गोष्टी त्याला जपून ठेवायला खूप आवडतात. सो आणि मुळात आमचे जे आर्ट डिरेक्टर आहेत त्यांनी खूप छान काम केलं आहे, तुम्ही बघूच शकत असाल. चला आता आपण त्याच्या किचन एरियामध्ये, डायनिंग एरियामध्ये जाऊ. जसं तुम्ही बघू शकता हा डायनिंग टेबल आहे, इथे तोही ब्लॅक कलरचा आहे. <laughs> जसं मी सांगितलं त्याचा फेवरेट कलर ब्लॅक आहे. सो हा डायनिंग सेक्शन असेल, तिथे I think kitchen असेल. अजून सगळं बनतंय त्यामुळे पूर्ण हे फायनल अजून त्यांना डिलिव्हर करायचं आहे सगळ्याच गोष्टी. त्याचं किचन एरिया, सिंक एरियापासून सगळं असणार. आणि मुळात मला जेवण जेवायला ॲट the same time बनवायला खूप आवडतं, त्यामुळे मी प्रेक्षकांना म्हणजे माझ्या डिरेक्टर्सना त्यांना हेच बोलेन की माझे जास्तीत जास्त सीन इथे किचनमध्ये लावा. <laughs> या आपण इथे आता त्याच्या बेडरूममध्ये येऊ.
सो जसं तुम्ही बघू शकता, अजूनही बऱ्याच गोष्टी त्यांना डिलिव्हर करायच्या आहेत, अजूनही बनत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला 15 ते 20 दिवस जातील आणि फायनली आपण ह्या शोमध्ये पण जयंतच्या घरी जाऊ, त्याचे सीन्स तुम्हाला एपिसोडमध्ये बघता येतील. सो I hope तुम्हा सगळ्यांना माझं हे घर आवडलं असेल ह्या मालिकेतलं, आणि मलाही खूप आवडेल इथे छान छान इंटिरियर, जसं लॅविश सेट्स खूप कमी बनवले जातात काही मालिकेंमध्ये, पण हा तो शो आहे ज्याच्यात आम्ही ह्याला खूप मोठा बिझनेसमॅन दाखवला आहे आणि आर्ट डिरेक्टरचा पण तोच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त आपल्याला लॅविश हाऊस इथे क्रिएट करता येईल. सो तुम्हाला मालिकेमध्ये नक्की बघता येईल.